जर हाताने हुक लावत असाल तर माझ्या पद्धतीनं हुक लावा तुम्हाला हुक लावायचा पण काही आयपट्टी आहे आणि हे पट्टी आहे तर आयपट्टीला असे आपण मार्किंग करून घ्यायचे जिथं आपण आय बनवलेले आहे तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि ही मार्किंग यावरती मार्क करून घ्यायची असे ठेवून इथे आपल्याला जे आपण मार्क करून घेतलेले आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे या पद्धतीनं यानंतर आपल्याला ते कैचीने थोडे थोडे कट्स मारायचे नॉर्मल काहीतरी छोटेसे कट्स मारायचे छोटे आता हे छोटे कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला होका आहे तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जितक्या लावायचे असेल तितक्या होका तुम्ही घेऊ शकता तर मी ते फक्त पाच होका घेतलेले आहे आणि ह्या हुका हो यामध्ये घालून घ्यायच्या अशा बघा अशा अशा सगळ्या आपल्याला हो टाकून घ्यायच्या याच्यामध्ये तर आपली हुक लावताना आपली हुक इकडे तिकडे होत नाही आणि हुकही पटकन निघत नाही तर या पद्धतीने हुक लावायची ना सर चार लेअरमध्ये धागा हा टाकून घ्यायचा आहे हे बघा चार लेअरमध्ये मी धागा टाकून घेतलेला आहे ना अगोदर आपल्याला धागा हा असं घालून घ्यायचा आणि पूर्ण उकाय लावून घ्यायचे मग नंतर तुम्ही कोणत्या तुमच्या पद्धतीनं कसे स्टिच करू शकता पण उकाय अशा लावून घेतल्या उक लावून नव्हती आपली आता ही पूर्ण उका मी लावून घेते स्टिच करून घेते या ना सगळ्यांना अनपट प्रत्येक वेळेस तेव्हा आपण छोटचा धागा टाकतो तेव्हा आसा टाकून घेऊन त्याला असा गोल सर्कलमध्ये फ्युचरवरून घालून घ्यायचा आहे म्हणजे आपली हुक बॅग असते अशा अशा हुक लावून तयार होत्या आणि निघतही नाही किती ओढलं तरी कारण त्या कपड्यामध्ये अटॅच असतात तर याच पद्धतीने हुका लावायच्या पुन्हा कस्टमर तुम्हाला कधीच म्हणणार नाही की हुक निघली अशी कंप्लेंट तुमच्याकडे येणार नाही तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद